भाजपला पाठिंबाबाबतची चर्चा खोटी, मला बदनाम करण्याचा कट. शेतकरी कामगार पक्षाने कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतला नसल्याने भाजपच्या पाठिंब्याबाबतची चर्चा आहे ती खोटी असून मला बदनाम करण्याचा कट असल्याचे मत शेकापचे नूतन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केले. सध्या मुंबईमध्ये सत्ता स्थापनेसाठी राजकीय घडामोडीला उधाण आले असून त्यामध्ये सांगोल्याचे नूतन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भाजपला पाठिंबा दिला असल्याचे मीडियावर सांगण्यात येत आहे. याबाबत बोलताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. यापुढेही डॉक्टर बाबासाहेब देशमुख असे म्हणाले, मी शेतकरी कामगार पक्षाचा एक नूतन आमदार आहे. जर कोणाला पाठिंबा द्यायचा असेल तर त्याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार आमच्या पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांना आहे. मी पक्षाचा पायक आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो मलाही बंधनकारक असणार आहे. महायुतीला व विशेषतः भाजपला मोठे यश मिळाले आहे, त्यामुळे ते आमच्याशी कसे बोलतील? जर बहुमतासाठी गरज असती तर ते आमच्या पक्षाशी बोलले असते. त्यांना बहुमत मिळालं आहे. सध्या जे काय प्रसिद्ध होत आहे ते मला बदनाम करण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करत असेल असं मला वाटतंय, असे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.